नमस्कार मित्रांनो, मी अमोल महारनवर. मित्रांनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यातील Sangola तालुक्यातील विद्या मंदिर या ठिकाणी आलो आहे. कैलासवासी गुरुवर्य च वी तथा बापूसाहेब झपके 44वा स्मृती समारोह सन 2025 पुरुषांच्या निमंत्रित राष्ट्रीय बास्केटबॉल स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहताय की भव्य असं मैदान दिसतंय, खेळाडू आलेले आहेत आणि प्रशिक्षणासुद्धा आलेले आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत पंच आहेत. प्रथमतः तुमचं सर नाव काय आहे सांगा.
मी जुबेर शेख, राष्ट्रीय पंच.
सर, हे कशा पद्धतीने नियोजन केलं, हे कधीपासून सुरू आहे आता?
हे आता जवळपास 44वं वर्ष आहे. हे 44 वर्षानिमित्त स्मृती समारोहानिमित्त गुरुवर्य बापूसाहेब झपके पुरुषांच्या यावर्षी निमंत्रित राष्ट्रीय स्पर्धा घेण्यात आल्या. यापूर्वी अनेकदा राज्य स्पर्धा झाल्या होत्या, परंतु यंदापासून राष्ट्रीय स्पर्धेला सुरुवात करण्यात आलेली आहे.
महाराष्ट्राबरोबर बाहेरच्या राज्यातील सुद्धा काही ठिकाणी इथे खेळाडू आलेले दिसतात आपल्याला. तिकडून कसं त्यांचा कसा प्रतिसाद आहे त्या खेळाडूंचा आपल्याला?
उत्कृष्ट प्रतिसाद आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त केरला, गुलबर्गा, विजापूर आणि हैदराबाद इथून संघ आलेले आहेत आणि सर्वोत्कृष्ट त्यांचं सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे. आणि या स्पर्धेविषयी त्यांनी अत्यंत हे मैदान, इथली व्यवस्था बघून अत्यंत आनंद व्यक्त केलेला आहे.
आज भव्य असं या ठिकाणी सगळं नियोजन दिसतंय, या नियोजनाबद्दल आपण काय सांगू शकता?
हे नियोजन खरोखरच हे तपश्चर्येचं फळच म्हणावं लागेल. झपके कुटुंबाचं हे तपश्चर्या फळ म्हणावं लागेल, कारण तालुका प्लेसवर संपूर्ण महाराष्ट्राचे पहिलं असं हे आहे ग्राउंड जिथं 2 इंडोर कोर्ट तयार झालेले आहेत. कारण पूर्वी मटकोर्ट झालं, टारकोर्ट झालं, सिमेंट कोर्ट झालं, पावसामुळे अनेकदा व्यत्यय येत होता, परंतु यंदाच्या वर्षी काही पावसाचा त्रास झालेला नाही. एवढा पाऊस पडूनसुद्धा आमच्या स्पर्धेला कुठंच व्यत्यय आलेला नाही, ही विशेष बाब आहे.
एकंदरीतच हे सर्व नियोजन करत असताना इथला स्टाफ असो, तुम्हाला असणारी मदत कशा प्रकारे होते?
इथं आम्ही आता जवळपास गेल्या 25 वर्षापासून येतो. इथला स्टाफ, इथले स्वतः झपके सर आणि त्यांची फॅमिली आणि सर्व क्रीडा शिक्षक म्हणा किंवा इतर सर्व शिक्षक, आपले शिपाई वर्ग आणि जे इथं कार्य करणारे कार्यकर्ते आहेत त्यांचा सर्वोत्कृष्ट आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं सहकार्य असतं. कधीच ते कुठल्या कामाला मागं पुढं बघत नाहीत, पडेल ते काम करत असतात.
एकंदरीतच हा कार्यक्रम होत असताना आज संध्याकाळी बक्षीस वितरण सुद्धा असणार आहे. हे बक्षीस वितरण कशा प्रकारे असणार आहे?
या बक्षीस वितरण कार्यक्रमात विशेष प्रमुख पाहुणे म्हणून आपले आंतरराष्ट्रीय क्रीडापटू ललिता बाबर मॅडम ह्या उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे आणि जो संघ विजयी ठरेल त्याला रोख रुपये 31,000 आणि स्मृतिचिन्ह प्रदान करण्यात येईल आणि जो उपविजयी संघ आहे त्याला 21,000 आणि स्मृतिचिन्ह अशा पद्धतीनं बक्षीस देण्यात येणार आहे. तसेच तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचा मॅचसुद्धा होईल आणि त्याच्यातून सुद्धा त्या दोन्ही संघांना बक्षीस दिलं जाईल.
एकंदरीत जे इतके खेळाडू येत असतात, मात्र जे खेळाडू ह्या म्हणजे या स्पर्धेमध्ये भाग घेत नसतात अशा विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगू शकाल?
जे खेळाडू जे बास्केटबॉल खेळण्याचा विचार करतात त्यांच्यासाठी ही एक चांगली पर्वणीच म्हणावं लागेल, कारण ही एक संधी सांगोलामध्ये विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. आणि जे असं म्हटलं जातं खेळामध्ये बास्केटबॉलमध्ये की जेवढं बघून शिकू शकतो खेळाडू तेवढं स्वतः खेळून शिकू शकत नाही, त्यामुळं हे सामने बघून निश्चितच खेळाडूमध्ये हा खेळाविषयी आवड निर्माण होईल.
तर आपण पाहिलंय की एकंदरीतच भव्य असं आपल्या सांगोल्यासारख्या ठिकाणी महाराष्ट्रातून नव्हे तर कर्नाटक असो, केरळ असो, अशा अनेक राज्यातून खेळाडू या ठिकाणी येत असतात आणि आपले खेळ दाखवत असतात. अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी भव्य बास्केटबॉलच्या स्पर्धा भरलेल्या आहेत. अनेक खेळाडूंनी इथे आलेले आहेत. तुम्हीही अवश्य एकदा या. धन्यवाद.